Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस.
शरम करो, शरम करो, शरम करो, शरम करो.
हरिभक्त पारायण संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत राहत्यात भारतीय जनता पार्टी राहता मंडलच्या वतीने निषेध व्यक्त करत राहता पोलीस ठाण्यात त्या लोकांवर तात्काळ कारवाई करावी यासाठी निवेदन देण्यात आले. कीर्तन चालू असताना काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी जाणून बुजून अडथळा निर्माण केला, तसेच महाराजांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वारकरी संप्रदायात आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. यावेळी कैलास बापू सदाफळ, नितीन कापसे, स्वाधीन गाडेकर, सचिन भैरवकर, पंकज कुलकर्णी, चेतन रणमाळे, युवा मोर्चा अध्यक्ष सागर कापसे, गणेश आरणे, प्रवीण सदाफळ, सुनील लोंढे, देविदास आबाळे, ह ब प संतोष महाराज दीक्षित, ह ब प वीरेंद्र महाराज नळे, रवींद्र आगलावे, हरिभाऊ गाडेकर, राजेंद्र साळुंके, संतोष सदाफळ, दिलीप गाडेकर, किरण चोळके, नंदकुमार जेजूरकर, विनायक जपे, तुळशीराम शिंदे, वाल्मिक मोरे, मयूर मोरे, घनश्याम मोरे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचा मी आमच्या राहाता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या नऊ महिन्यापासून नऊ महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही, पचला नाही कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण चाळीस वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भा भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळवून न देणे, अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता नऊ महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळे झाला, कोणामुळे झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती. आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारण कारणाला समोरे सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
संगमनेर तालुका घुलेवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदायावर जो काय घाला घातला, आमच्या संप्रदायाचे वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ला निषेधार्थ आम्ही राहता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर भ्याड हल्ले होत असतील तर मी या या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर असं कृत्य संगमनेर तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू, या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
अ, संत महत्वांवरती अ, न बोलता आजकाल अ, जे आहे वारकरी संप्रदाय आहे ते अ, कुठेतरी राजकारणावरती वळायला आहे, कुठे राजकीय भाषा वापरत असल्याचं अ, पाहण्यात येत आहे. कसं बघ- कसं बघताय सगळ्या गोष्टींकडे?
आता या ठिकाणी जी जे नाराज नारदाची गादी आहे त्या नारदाच्या गादीहून त्यांनी हिंदुत्ववादी या ठिकाणी मांडलेलं आहे, शिवाजी महाराजांवरती बोललेलं आहे. असं कुठलीही गोष्ट राजकीय त्या ठिकाणी बोलली गेलेली नाही. कारण त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की जे बोलत असताना ते हिंदू आणि शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर ते बोलत असताना या ठिकाणी त्यांनी जे काही उदाहरण दिले ते उदाहरण आपल्या या नारदाच्या गादीहून त्यांनी जे दिले ते यथार्थ आहे असे मी मानतो.
अ, कुठेतरी अ, महाराजांनी एक क्लिप अशी व्हायरल केली, त्याच्यामध्ये आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका, म्हणजे कुठेतरी अ, थोरातांना धमकी देण्याचं काम अ, या गोष्टीतून केलं असं वाटतं?
नाही, या ठिकाणी त्यांनी जरी थोडा आता या, या त्यांच्यावर जो हल्ला झाला या हल्ले हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांनी या या गोष्टीचं वक्तव्य केलेलं आहे. परंतु असं काय संप्रदायानी किंवा वारकरी संप्रदाय किंवा हिंदुत्ववादींनी हे काय या गोष्टी सांगितलेल्या नाही की आता तुकाराम महाराजांनी या ठिकाणी बोलले गेलेले का नाथाळाच्या काठी हनुम काठी, म्हणजे जो आपल्या हिंदुत्व हिंदुत्वाला किंवा वारकरी संप्रदायाला विरोध करीन त्याला जसेच तसं उत्तर या ठिकाणी वारकरी संप्रदाय आणि हिंदू या ठिकाणी देतील.
अखंड हरिनाम सप्त्यामध्ये संग्राम बापू भंडारी यांचं कीर्तन चालू असताना त्या ठिकाणी महाराज कीर्तनाला उभे असताना महाराज आपल्या वाणीतून त्या ठिकाणी प्रबोधन करीत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं कीर्तन थांबवण्याचा प्रकार त्या ठिकाणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण स्वतंत्र भारतात राहत असताना या ठिकाणी प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार असताना काँग्रेसच्या काही धर्माच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चालू कीर्तन बंद पाडून महाराजांचा महाराजांचा अपमान केला. तो महाराजांचा अपमान नसून हा सगळ्या अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान त्यांनी केला. कोणाला तरी खुश करण्यासाठी, आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांचे बगलबच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहाता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी या काँग्रेसमय कार्यकर्त्यांनी जो बेहाडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे.
महाराष्ट्राचा इतिहास बघितला असता संत वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे. आजपर्यंत कधी अशी घटना आपल्याला ऐकवत नाही की कुठल्याही अशा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एखाद्या महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं, त्यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न आला, त्यांची गाडी फोडली गेली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न आला. असा प्रकार घुलेवाडी तालुका संगमनेर येथे काँग्रेस प्रणित गुंडांनी त्या ठिकाणी केला. संतांनी महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनामधून किंवा प्रवचनामधून काय बोलायचं हे जर अशी लोक ठरवत असतील तर हे साफ चुकीचं आहे. त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपल्या नेत्याचा पराभव काय संतांमुळे झाला काय असा मला त्यांचा सवाल आहे. अशा या लोकांना त्या ठिकाणी जाब बसला पाहिजे. आणि संत वारकरी जी परंपरा आहे, आपण ऐकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वारकऱ्यांवर त्या आषाढीला यात्रेला जात असताना जर त्यांना रस्त्यात कोणी त्रास देऊ नये म्हणून त्या ठिकाणी धारकरी दिलेले होते. आणि मग आता आपण विसरला आहात का की या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी धारकरी देखील उपस्थित आहेत. पुन्हा जर अशी घटना या महाराष्ट्रात घडली तर त्याचा आम्ही याहीपेक्षा तीव्ररित्या निषेध करू. आज या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि वारकरी संप्रदायाला संरक्षण द्यावे असं आम्ही या ठिकाणी निवेदन केलेलं आहे.
बाळासाहेब थोरात अ, म्हणाले की अ, कुठेतरी निवडणुका जवळ आल्या म्हणून कुठेतरी अ, असे प्रकार घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे.
नाही, मी तर म्हणेल की अगदी बरोबर प्रश्न आहे हा. हे बाळासाहेब थोरातांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून निवडणुका जवळ आल्या आहेत आणि म्हणून असं करण्याचं काम आहे. कारण आपण जर कार्यकर्ते बघितले तर त्यातले एक त्यांचे पी ए आहेत, एक पी एचा मामा आहे. जर हे लोक जर संत महंतांवर आणि असं प्रवचन करणाऱ्या वारकरी संप्रदायावर जर धावून जात असतील तर नक्कीच त्यांच्यासाठी आगामी निवडणुकांची ही अशा प्रकारची तयारी आहे का असा मला उलट त्यांना सवाल आहे.
त्यांनी हे पण सांगितलं की संत अ, वारकरी जे आहेत त्यांनी संत महंतांवरती बोललं पण राजकारण केलं नाही पाहिजे.
नाही, वारकऱ्यांनी काय बोलावं, मी मगाशी बोलल्याप्रमाणे हे जर ही लोक ठरवणार असतील तर मग आता यांचा देवच वाली आहे.
अपमान कदापि नहीं सहेगा हिंदुस्तान. धर्म आणि सत्ता वर्षानुवर्ष आपण पुरातन कालापासून एकत्र चाललेल्या असल्याचं आपण बघत आलेलो आहोत.
घुलेवाडी येथे समाज प्रबोधनकार हिंदुत्ववादी संत सन्माननीय संग्राम बापू भंडारे यांचं अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तन सुरू असताना त्यांच्यावर निलेश गायकवाड या बाळासाहेब थोरातांच्या काँग्रेसवादी कार्यकर्त्याने भ्याड हल्ला केला. त्याच्यासोबत अनिल राऊत नावाचा एक कार्यकर्ता होता, तसेच इतरही टवाळखोर कार्यकर्ते जाणून बुजून पेरले गेलेले होते. आणि कीर्तन सुरू असताना अचानक हे कार्यकर्ते उठून गोंधळ घालायला लागले आणि त्यानंतर चप्पल घेऊन महाराजांपर्यंत धावण्याची त्यांची हिंमत झाली. तरी ते सौर सर्व आवरून महाराज त्यांच्या गाडीमध्ये जात असताना या सर्वांनी त्यांची गाडी फोडली. तर यामध्ये अतिशय मोठं षडयंत्र रचलेलं आहे. तर माझी स्पष्ट अशी भावना आहे की यामागे करता करविता धनी कोण आहे याची खरं म्हणजे अगोदर चौकशी झाली पाहिजे. कारण की सामान्य माणूस हा भगवंताचे भगवंताचा प्रार्थना करणारा असतो, तर हा हे राजकीय कार्यकर्ते तिथे कसे आले? त्यांनी जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचलं आणि त्यानंतर महाराजांना हल्ला केला गेला. आणि आमच्या पत्रकार बंधूंनी विचारलं की आता संत महात्मे जर राजकारणावर बोलतात ते योग्य आहे का? मात्र मी जसं बोललो की देव आणि दानव हा संघर्ष पुरातन कालापासून चालत आलेला आहे. देवांची मदत कोण करणार, राजांची मदत कोण करणार? तर आपण भगवंतालाच वाली मानतो अगोदर. हिंदू धर्मामध्ये ज्यावेळी ऋषीमुनींवर जर हल्ले व्हायला लागले त्यावेळी राजाचं कर्तव्य होतं. म्हणून मी म्हणतो धर्म आणि सत्ता ही हातात हात घालून चालते. तर सर्वप्रथम मी राहता मंडळाच्या वतीनं सन्मान्य डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील असतील, डॉक्टर सुरेंद्र विखे पाटील असतील यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि यानंतर अशा प्रकारचा हल्ला करण्याचा कोणी जर प्रयत्न केला त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, कायदेशीर मार्गाने उत्तर दिलं जाईल, याची नोंद घ्यावी.